मित्रांनो, S R K C S C G R आणि Seti या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा सर स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आपण शासनाचे नवनवीन जी आर तसेच इतर काही योजनांची वेळोवेळी अपडेट आणि माहिती घेण्याचा प्रयत्न करत असतो. आज देखील आपण अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. मित्रांनो, शासनाने पत्रकार परिषदेद्वारे तब्बल बत्तीस हजार कोटीचं पॅकेजची शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी घोषणा केली होती, परंतु जी आर प्रसिद्ध केला नव्हता. तर नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महसूल व वन विभागामार्फत जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. जी आर मध्ये सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. एकतीस जिल्हे आणि दोनशे त्रेपन्न तालुक्यांचा यात समावेश समावेश करण्यात आलेला आहे. तर आपण या ठिकाणी सविस्तर अशी या जी आर मध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. मित्रांनो, या जी आर मध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत, जिरायती व बागायतीदार तसेच बहुवार्षिक पिकांसाठी या ठिकाणी मदत दिलेली आहे. आणि तसेच घरांची पडझड, गायगोट्यांचं नुकसान, तसेच मत्स्य व्यावसायिकांचं नुकसान, कुक्कुटपालकांचं नुकसान झालेलं आहे. तर मित्रांनो, विस्तृत अशी माहिती या जी आर मध्ये दिलेली आहे. पाहूया कोणाकोणाला किती लाभ मिळणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट आणि इतर काही माहिती आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील.
या ठिकाणी आपण राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे दर व निकष या ठिकाणी पाहणार आहोत. आपदग्रस्त मृत व्यक्तींच्या कुटुंबियांना देय आर्थिक सहाय्य, ज्या कुटुंबात मृत व्यक्तीच्या वारसांना त्या ठिकाणी चार लाख रुपये मिळणार आहेत. आणि तसेच अवयव अथवा डोळे निकामी झाल्यास देय आर्थिक सहाय्य या ठिकाणी चाळीस ते साठ टक्के अपंगत्व आल्यास चौऱ्याहत्तर हजार रुपये मिळणार आहेत आणि साठ टक्केपेक्षा अधिक अपंगत्व आल्यास दोन लाख पन्नास हजार या ठिकाणी मिळणार आहेत. तसेच जखमी व्यक्ती इस्पितळात दाखल झाल्यास त्यांना एका आठवड्यापेक्षा अधिक कालावधी असल्यास सोळा हजार रुपये मिळणार आहेत आणि तसेच एक आठवड्यापेक्षा कमी कालावधी असल्यास पाच हजार चारशे रुपये त्या ठिकाणी त्यांना मिळणार आहेत. यानंतर पूर्णतः नष्ट झालेल्या पक्क्या कच्च्या घरासाठी एक लाख वीस हजार रुपये प्रति घर सपाट भागातील असल्यास मिळणार आहेत आणि एक लाख तीस हजार रुपये डोंगराळ भागातील असल्यास त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि अंशतः पडझड झालेल्या घरांसाठी म्हणजे कमी पडझड झालेल्या घरांसाठी किमान पं पंधरा टक्के म्हणजे सहा हजार पाचशे प्रति घर पक्क्या घरासाठी, तर चार हजार रुपये प्रति घर कच्च्या घरासाठी या ठिकाणी मिळणार आहेत.
यानंतर झोपडीसाठी आठ हजार रुपये प्रति झोपडी मिळणार आहेत आणि गोट्यासाठी तीन हजार रुपये प्रति गोटा या ठिकाणी मिळणार आहेत. यानंतर मृत जनावरांसाठी दुधाळ जनावरे असतील तर सदतीस हजार पाचशे रुपये प्रति जनावर या ठिकाणी मिळणार आहेत आणि ओढकाम करणारी जनावरे असतील तर बत्तीस हजार रुपये प्रति जनावर मिळणार आहेत आणि लहान जनावरे असतील तर वीस हजार रुपये प्रति जनावर, शेळी मेंढी त्यांना चार हजार रुपये प्रति जनावर आणि कुक्कुटपालनासाठी प्रति कोंबडी शंभर रुपये प्रमाणे मिळणार आहेत. शेतीपिकांच्या नुकसानीसाठी या ठिकाणी जिरायत पिके असतील तर आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर आणि तीन हेक्टरच्या मर्यादित त्यांना मिळणार आहेत. यानंतर बागायती पिके म्हणजे सिंचनाखालील पिके जे आहेत त्यांना सतरा हजार रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादित मिळणार आहेत आणि बहुवार्षिक पिके त्यांना बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेत त्या ठिकाणी मिळणार आहेत. यानंतर शेतजमिनीचे नुकसान म्हणजे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतजमिनीवरील गाळ काढणे त्यासाठी अठरा हजार रुपये प्रति हेक्टर मिळणार आहेत किंवा दरड कोसळणे, जमीन खरडणे, खचणे व नदी पात्रप्रवाह बदलल्यामुळे शेतजमीन वाहून जाणे यासाठी केवळ अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टर मिळणार आहेत. तसेच मत्स्य व्यवसाय करणाऱ्यांना या ठिकाणी बोटीची दुरुस्ती, जाळी यासाठी मदत सहा हजार रुपये बोटीची अंशतः दुरुस्तीसाठी मिळणार आहेत आणि यानंतर पंधरा हजार रुपये पूर्णतः नष्ट झालेल्या बोटीकरिता मिळणार आहेत. यानंतर तीन हजार अंशतः बाधित झालेल्या जाळ्यांच्या दुरुस्तीसाठी चार हजार रुपये पूर्णतः नष्ट झालेल्या जाळ्यांसाठी मिळणार आहेत. त्यानंतर अतिवृष्टीमध्ये बाधित झालेल्या नागरिकांना सवलती दे देण्यात आलेल्या आहेत. जमीन महसुलात सूट देण्यात आलेली आहेत. तसेच सहकारी कर्जाचे पुनर्गठन करण्यात सूट दिलेली आहे आणि शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती म्हणजे एक वर्षासाठी या ठिकाणी सवलती दिली आहे. तसेच तिमाही वीज बिलात माफी देण्यात आलेली आहे, म्हणजे तीन महिन्याचा जो बिल आहे आतापर्यंतचा तो या ठिकाणी माफ करण्यात आलेला आहे. तसेच परीक्षा शुल्कात माफी व दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी फीची माफी देण्यात आलेली आहे. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना खते व बियाणे घेण्यासाठी प्रति हेक्टरी दहा हजार प्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादेत मदत कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेटपणे जातील. याबाबत आवश्यक ती प्रणा कार्यप्रणाली व निधी उपलब्धतेबाबत कार्यवाही करण्याचे आदेश देखील या जी आरमध्ये निर्गमित करण्यात आलेले आहेत. यानंतर पशुसंवर्धन विभागामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मोठे पशुधन, लहान पशुधन व कुक्कुट पक्षी मृत पावलेले आहेत. सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयाच्या निकषाबाहेरील वाढीव पशुधन हानी पशुधन हानीसाठीचे निकष शिथिल करण्यात येऊन जेवढे पशुधनाचे नुकसान झाले आहेत त्या सर्व पशुधन हानीबाबत पशुसंवर्धन विभागामार्फत कार्यप्रणाली मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात येतील, अशा सूचना देखील या जी आरमध्ये देण्यात आलेल्या आहेत. यानंतर मत्स्य व्यवसायामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मच्छीमार, जाळी, मत्स्यबीज, मत्स्यबोटींचे नुकसान झालेले आहेत, त्यांच्यासाठी पण सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या निकषाप्रमाणेच कार्यवाही करण्याच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. यानंतर रोजगार हमी योजना मनरेगा या विभाग विभागामार्फत पण जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे शेतक शेतकऱ्यांच्या शेतजमीन खरडून जाऊन झालेल्या नुकसानीसाठी शासन निर्णय सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या निकषाप्रमाणेच कार्यवाहीच्या या ठिकाणी आदेश देण्यात आलेले आहेत. या मदतीव्यतिरिक्त रोजगार हमी योजना विभागामार्फत शेतकऱ्यांच्या जमिनी लागवडीयोग्य करण्यासाठी जास्तीत जास्त तीन लाख प्रति हेक्टर या मर्यादेत दोन हेक्टरपर्यंत पाच लाख अनुज्ञेय राहील. याबाबतची सविस्तर कार्यप्रणाली मार्गदर्शक सूचना देखील या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. यानंतर अतिवृष्टी व पुरामुळे खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरी दुरुस्तीच्या कामासाठी प्रत्यक्ष खर्चास किंवा प्रति विहीर कमाल मर्यादा तीस हजार या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहे. तशी सूचना या मार्गदर्शक सूचनेनुसार रोजगार हमी विभागाने करण्याच्या सूचना देखील या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. यानंतर ई के वाय सी संदर्भात पण या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी होऊन ॲग्रीस्टॅकमध्ये ई के वाय सी झाली आहे, अशा शेतकऱ्यांची माहिती डी बी टी प्रणालीवर भरलेल्या माहितीशी जुळत असलेल्यांना मदत मिळणे सुलभ व सुकर होण्यासाठी डी बी टीद्वारे मदत वितरणीसाठीच्या आवश्यक ई के वाय सी प्रक्रियेपासून सूट देण्यात येत आहे. म्हणजे आपल्याला या ठिकाणी आधार प्रमाणीकरण करायची गरज नाही. जो ॲग्रीस्टॅकचा डाटा आहे, जो फार्मर I डीचा डाटा आहे, तो या ठिकाणी घेण्यात येणार आहे. आता शेतकऱ्यांना ई के वाय सीपासून या ठिकाणी सुटका मिळणार आहे. तसेच लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यावर लाभार्थ्याची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. यानंतर अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेले जिल्हे आणि त्यांच्या अंतर्गत येणारे तालुके या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तर आपण या ठिकाणी पूर्ण तालुक्यांची किंवा जिल्ह्यांची या ठिकाणी माहिती घेणार नाही. याची अधिक माहितीसाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये जी आरची लिंक दिलेली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करून आपला तालुका व आपला जिल्हा याची पूर्ण माहिती आपण त्या ठिकाणी पाहू शकता.